आपण पाहत आहोत की कालपासूनच सगळे मराठा बांधव जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत. पालिकेच्या मुख्य चौकामध्ये सगळ्यांनी ठिय्या मांडलेला आहे. अ, काही वेळापूर्वी पोलीस अधिकारी मुंबई देखील यांनी इथे येऊन अ, सगळ्या
पद्धतीची विनंती केली आणि आताही आपण पाहत आहोत की अनेक जे पोलीस अधिकारी आहेत तिथं ते या ठिकाणी आलेले आहेत आणि ते त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की वाहतूक कोंडी बराच वेळापासून झालेली आहे, मुंबईकरांना या सगळ्याचा त्रास होत आहे आणि त्याच्यामुळे रस्ता मराठा बांधवांनी खरं तर रिकामा करायचा आहे.
वाहतूक कोंडी बराच वेळापासून झालेली आहे. मुंबईकरांना या सगळ्याचा त्रास होत आहे आणि त्याच्यामुळे रस्ता मराठा बांधवांनी खरं रिकामा करायचा आहे.
मात्र आता आपण पाहत आहोत की मराठा बांधव जे आहेत ते खरं तर ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आणि त्याच्याचमुळे आपण जर पाहत आहोत या ठिकाणी की पुन्हा एकदा मराठा बांधवांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे.
मात्र बांधव जे आहेत ते खरं तर ऐकण्याच्या
रस्ता मोकळा केला जाणार नाही जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमची जी मागणी आहे त्या मा-, त्या भूमिकेवरती आम्ही ठाम आहोत अशा पद्धतीचे वारंवार जे ते सांगितलं जात आहे.
पुन्हा एकदा मराठा बांधवांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे. रस्ता मोकळा केला जाणार नाही जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत
आणि त्याच्याचमुळे पोलीस पोलीस प्रशासन जे आहे ते सगळ्या मराठा बांधवांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि वारंवार जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांची सुद्धा खरं तर या ठिकाणी एक ऑडिओ क्लिप जी आहे ती या ठिकाणी ऐकवली जात आहे.
सांगितलं.
मराठा बांधवांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र आपण आताही चित्र पाहत आहोत की पोलीस प्रशासन या ठिकाणी येऊन जेव्हा त्यांना
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सांगण्याचा प्रयत्न करत आहे तेव्हा सगळ्या मराठा बांधवांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे आणि आपण पाहत आहोत की सगळेच मराठा बांधव रस्त्यावर त्यांनी बसून घेतलेला आहे. पाठीमागे आपण जर बघितलं तर ही जी गाडी आहे वरळीची ती जवळपास एक तासापर्यंत ही अशा पद्धतीने संपूर्ण चौकामध्ये वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आहे.